सकल मराठा समाजाच्या वतीने पुकारण्यात आलेल्या धाराशिव बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. आंतरवली सराटी येथे उपोषणास बसलेले मनोज जरांगे पाटील यांची तब्येत खालावत असल्याने त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी धाराशिव येथील सकल मराठा समाजाच्या वतीने धाराशिव बंदची हाक पुकार दिली होती. त्याच पाठिंबा देत धाराशिव शहरातील तमाम व्यापाऱ्यांनी आपले दुकाने बंद ठेवून आजच्या बंदला उत्स्फूर्त असा पाठिंबा देण्यात आलेला आहे. धाराशिव शहरातील आज सर्व दुकाने बंद होती आणि आत्ता सध्या धाराशिव येथील सकल मराठा समाज हे मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी जाऊन त्यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी आता निघत आहेत.
सकल मराठा समाज धाराशिव जिल्ह्याच्या वतीनं आज बंदचं आवाहन केलं होतं. त्या बंदला सबंध धाराशिवच्या सर्व वर्गानं, व्यापारी असतील, समाज बांधव असतील, सर्वांनी असा प्रतिसाद दिलेला आहे. या बंदच्या मागे आमचा एवढाच उद्देश होता, मनोजदादाची तब्येत खूप खालावलेली आहे, मराठा समाजाच्या भावना खूप तीव्र झालेल्या आहेत, सरकारला जाग येत नाही. हा आज आम्ही फक्त शांततेच्या मार्गाने बंद केलेला आहे. सोमवारपर्यंत जर आरक्षणाचा विषय मिटवून मनोजदादाचं आरक्षण जर स्थगित नाही केलं तर खूप तीव्र पद्धतीचं आंदोलन छेडलं जाईल, जे महाराष्ट्राला खूप महागात पडेल.
आज दुपार आपण धा धाराशिव आंतरवालीकडे निघत आहे, काय विशेष आहे आपल्याकडं?
नाही, आमचं सध्याचं जे आम्ही मनोजदादाच्या नेतृत्वाखाली सर्व मा- सबंध मराठा समाज काम करत आहे, तर मनोजदादाची तब्येत खूप खालावलेली आहे, बघवत नाही आम्हाला सध्या इथं. एक एक दिवस आमचा मरणासारखा चालू आहे. पण आम्ही आज सगळा निर्णय निर्णय घेतला की बंद करून अंतरवलीला निघालेलो होतो आम्ही सर्वजण. त्या ठिकाणी अं, आम्हाला अशी माहिती मिळालेली आहे, त्या ठिकाणी ओबीसीचे पण काही आंदोलक बसवलेले आहेत त्या ठिकाणी, त्या बाजूलाच वडी बुद्रुक गावामध्ये. आणि त्या ठिकाणी रात्री थोडासा शाब्दिक बाचाबाची पण झालेली आहे त्या ठिकाणी. ते काय असं कशासाठी करायला लागले? सरकारची जबाबदारी आहे दोन आंदोलकांना कसं सांभाळायचं, ते का भांडणं लावायचं काम करायचंय. येथून जर मोठी जागी दंगल घडली तर ह्याला सर्व शासन जबाबदार आहे.
अल्टिमेट दिलेला आहे सरकारला. तर म्हणून दादा जरांगे पाटलांच्या तब्येतीला जर काय झालं तर याला सरकार जिम्मेदार असेल व ही खूप महागात पडणार आहे परत महाराष्ट्राला. मराठा समाज ही कधीच विसरणार नाही. जेवढा त्रास झालाय तेवढा त्रास कुठं ना कुठं आम्ही काढू मतदानाच्या स्वरूपातून.